कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या मुरुडमधील एका शासकीय कर्मचारी महिलेने अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. गैरशिस्तीचे काम केल्यामुळे या महिलेला कामावरून काढून टाकल्याचे कळत आहे, परंतु कोणतीही चौकशी न करता बिनबुडाचे आरोप अधिकाऱ्यांनी केले, तसेच कोणत्या प्रकारचे गैरशिस्तीचे काम केले आहे याची कल्पना न देता तडकाफडकी कारवाई करण्यात आल्याने या महिलेने कालपासून जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे आमरण उपोषण सुरू केले आहे.
तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद मध्ये मी तालुका अभियान व्यवस्थापक मुरुड जंजिरा पंचायत समितीमध्ये कार्यरत आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मला पुनर्नियुक्ती देण्यात आलेली नाही, अचानक काढून टाकण्यात आलेलं आहे. त्याचं कारण मला सांगितलेलं नाही. कार्यालयीन गैरशिस्त इतकंच सांगण्यात आलेलं आहे, पण त्याविषयी कोणत्याही प्रकारची मी कामावर असताना चौकशी लावण्यात आलेली नाही आहे किंवा कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेली नाही. खरं तर मी कामावर असताना मुरुड तालुक्याचं काम हे एक नंबर झालेलं होतं, त्याच्यामुळे काढण्याचं काहीच कारण नव्हतं. पण त्याचं कारणे काय आहेत ती मला मिळावी, गैरशिस्त काय केलेली आहे ते मिळावी. आणि अचानक नोकरी गेल्यामुळं आज मी एक विधवा म्हणून आहे, तर अचानक नोकरी गेल्यामुळे जे काही माझ्यावर परिस्थिती आलेली आहे त्याचं हे त्यांनी समजून घेण्यात यावं आणि जे कोण ह्याशी संबंधित असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांची चौकशी लावण्यात यावी.